नमस्कार मित्रांनो, दगडू प्राजूची लव्ह स्टोरी सांगणारा टाइमपास सिनेमा 2014मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. यामध्ये अभिनेत्री केतकी माटेगावकर आणि अभिनेता प्रथमेश परब यांच्या प्रमुख भूमिका होत्या. टाइमपासमध्ये दगडूच्या जिगरी मित्राची म्हणजेच मलेरिया दादूसची भूमिका अभिनेता जयेश चव्हाणने साकारली होती. त्याची ही भूमिका बरीच गाजली होती. आता जयेश पुन्हा एकदा चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे त्याने नुकतंच नवीन घर खरेदी केलं आहे. जयेशने पनवेलपासून जवळ असलेल्या कोणार्क रिव्हर सिटी परिसरात नवीन घर घेतलं आहे. ही आनंदाची बातमी सोशल मीडियावर पोस्ट करत अभिनेत्याने सर्वांना सांगितली आहे. जयेशने शेअर केलेल्या फोटोंमध्ये गृहप्रवेशाच्या पूजेची झलक पाहायला मिळत आहे. जयेशच्या नव्या घराची नेमप्लेट क्लॅपबोर्ड सारखी आहे. यावर अभिनेत्याचं नाव, रूम नंबर आणि त्याच्या स्टुडिओचं नाव लिहिल्याचं पाहायला मिळत आहे. याशिवाय अभिनेत्याने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये त्याच्या घरातील मुख्य प्रवेशद्वार, प्रशस्त हॉल, किचन याची झलक पाहायला मिळत आहे. सध्या अभिनेत्यावर अभिनंदनाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.